नाही काय लोकांना पैसे लागले ना भडवीचे तो सावकार या द्या ना हो, द्या ना हो, बायकोचं दुखत आहे, पोराचं दुखत आहे. आणि आज सोम्याचं साला काय कुठं बोंबलत फिरतंय.
बापरे, घास किती कापावा आता.
म्हणलं रानात भेटल, तिकडं कुठं ठिकाण नाही त्याचं. हर सोम्याची बायको शिकार. मग हिरोईन
कोण सावकार तुम्ही?
आपला हिरो कुठं आहे?
गावात गेलेत.
एवढी का घाबरते?
नाही ते कापत होते ना, म्हणलं लागन बिगन.
पैसा पाण्याचं काय आहे का नाही डोक्यात द्यायचं माझ्या?
द्यायचेत ना.
कधी
ते म्हणले आले की देऊन टाकू.
आल्या हो कुठून द्यायचे?
ते कांदा गेलेले यायचे होते ना त्याच्या.
किती होते कांदे? अरे छटाक भर कांदे तुमचे आणि त्याच्यावर माझे पैसे मिटवायचे. साऱ्या दुनियाचं कर्ज घेऊन बसलाय त्यो. काय करता पैसे घेऊन?
नाही लागत आहेत ना सावकार घरी.
कशाला?
लागतात, पोरं बाळ आहेत त्यांना लागत आहेत.
पोर बाळ धड तुझे कॉलेजला बी नाही तर त्यांना पैसे लागत तेवढले.
नाही पण ते दुखणं भाणं काही आलं.
बाकी हेळा हातात असल्यावर तू शेरणीच दिसतीस ना. लो बरं ते जाऊ दे, पैशाचं काय बोल.
देईन ना अजून महिनाभर थांबा.
अरे असे 4 महिने गेले ना, हे महिन्यात देतो आणि पुढच्या महिन्यात देतो, कवा यायचा तुमचा महिना?
नाही ते जरा अडचण चालू आहे ना घरात त्याच्यामुळं.
कशा कशाची अडचण आहे? घरात अडचण, बाहेर अडचण, रानात अडचण. अरे सारे अडचणीच ना तुमच्या पुढे. दवाखाना लागला की सावकार, पोराच्या शाळेची फी भरायची सावकार, आणि पैसे आले मग तुझा नवरा पैसे देत नसतो हे मला कळून चुकले.
नाही देते ना.
काय देणार? अरे यार थांब थांब थांब, तुला काय खात नाही. कधी देणार?
अजून एक महिनाभर थांबा, देते ना ते.
आणि नाही दिल्यावर तुला घेऊन जाईन. हा मग पैसे आणाय तू नव्हती?
असं काय बोलता सावकार तुमच्या घरी काय आई बहीण नाही काय?
नाही नाही, माझे पैसे तू नाही खाल्ले तेव्हा नाही कळाला काय? पैसे घेताना नाही कळत का हे? पैसे द्यायचे नाही म्हणलं की हा
बरं सोडा आता
पैसे दे.
सावकार. इथं कशाचे पैसे आहेत, कुठून आणलेत मी पैसे?
चल संध्याकाळी येतो घरी तुझ्या. पैसे जर नाही दिले ना तर तुला घेऊन जाईन.
सावकार इतक्या लगेचच्या लगेच 50,000 कुठं भेटणार आहेत?
का? आणि त्यावेळेस पोराचं लय दुखत आहे, अमुक लय होतं आणि पैसे नाही दिलं, माझं असं होईन आणि माझं तसं होईन, तवा मी म्हणलं असतं उद्या देतो पैसे. मग घेऊन जाईन तुला. सांग त्याला. पैसे लागल्यावर मात्र मग टमाटा यायचं, हातापाया पडायचं. हा, आणि द्यायचं नाही मला, देतो नंतर देतो. हट चाले.
अरे झालं काय, थांब, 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 थांब. अरे झालं काय तुला एवढं? हा,
अहो, ते रानात सावकार आलते
कशाला?
पैशासाठी. तुम्हाला माहित आहे का आपण पैसे घेतलेले?
मग घेतले की देतो म्हणलं की त्याला 2-3 दिवसांनी मी.
कशाचं काय, रानात आले, माझा हात धरला.
काय
हा.
आयुष्य सावकार स्वतः आला. तू चल माया बरं. अय म्हातारी हो, तू बी चल रे, चल तू माया बरं चल. जायला त्याला धावतो. अय म्हातारी चल तू. सावकार नाही, नाही, आई चल का तू. लय शाबाला पैसे दिले म्हणजे उपकार करतो काय रे तो आमच्या समध्यांवर डायरेक्ट घरदारावर.
बरं आहे बाबा, एवढा अन्याय केला काय त्याने?
हा कुठे सावकार? अ सावकार तुम्ही इकडे या बरं अगोदर. सावकार, अ सावकार तुम्ही बाहेर या बरं अगोदर पाहिजे ती.
हे काय झालं?
एवढी मस्ती.
म्हणजे काय तुम्ही उपकार करता काय आमच्यावर लगेच मस्ती म्हणजे?
ए खालच्या आवाजात.
हा हा
मग तुम्ही काय खायच्या आत म्हणजे बायांचा हात धराल तुम्ही काय लय मोठा झालात काय लगेच?
एवढा शहाणा झाला, पैसे घेऊन आला का तू?
ए पैशावाल्याने एवढं बोलावं नाही लागत, जरा आवाज कमी करायचा.
ओय, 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 बाई पैशाला आलता तो, मी नव्हतो घरी आलो.
बाय म्हणजे पैशाला आलता मग मग
माझ्या दारात खाली आवाजात
हा बास करा.
पैसे घेताना लाजा सोडलं का?
आणि तुम्ही बिन लाज काय लायसन काढ काय हात धरायला?
मग एवढ्या एवढ्या लायकीचे लाजाचे आहेत ना, पैसे आणून द्यायचे.
हं.
मग तू पैसे मागायला घरी यायचं ना, बायकोच हात का धरतो डायरेक्ट?
अरे का तोंड लपवलं तू? 4 दिवस झालेला फोन करतोय, कुठं होता ह्यो?
तोंडला पोहलं.
घरात घुसवतो आणि बाकीचे आलं कोणी की सांगतो याला काय आला?
बास करा ते शायनिंग बोलायचं नाही अजिबात, इकडे येऊन रुबाब करायचा नाही.
ओ आवाज नाही पाहिजे, पैसे घेतलेत माझ्याकडून
हा घेतला असत्यान कागदाला कोण खातय घेतय.
असं.
हा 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 नाही बरं केलं.
अरे म्हातारे गेली असती, मी पैसे नसते दिले तर दवाखान्याचं बिल कुणी भरलं तुझं? मग
मग त्या उपकारासाठी पैसे दिले म्हणून बायांचा हात धरतो काय मग तू?
हा
अरे मग तू तोंड दाखवी ना, का तोंड लपवतो तू
हा ही गोष्ट विचार दे ना ठेवू. मी पैसे नाही दिले तर तुला गप्प बसावं लागेल तरी बी.
का?
हा कशावर दिलेत मग लिहून म्हणल्यावर मग काय करशील?
असं एवढं करू मी?
इमानदारीने देतोय म्हणल्यावर मग डोक्यावर बसतोय का तू आमच्या आता?
अरे लाजा सोडला का पार, वाटत का नाही काही? आईच्या दवाखान्याला पैसे, पोरांच्या शिक्षणाला पैसे घेताना मात्र मग
ह्यो ह्यो पैशावाला जागीरदार, लय पैशावाला.
मग का बायांचा हात,
हा हा हात जोडत आलता त्याला कोंबड्या खायना पैशाला,
हात जोडत आलता ना घासत. तुझ्या घरी आलो का याच्या अगोदर कधी?
मग तू बायांचा हात का धरतो बायकोचा डायरेक्ट?
अरे तुला शोधत होतो, तिला विचारलं फक्त कुठं गेला
मग ती कसं काय म्हणली मला हात धरलाय म्हणून डायरेक्ट?
त्याचा थोबट्यच.
असं.
मग तुझा हिशोब ठेवू का माझ्या
हा मग मग काय संबंध होता
मग
बायकोवर ठेवायचा आहे?
हात धरायचा?
पैसे आहेत का? निघा, पैसे आहेत का?
आणि काय म्हणजे बायको तुका हात का धरला तो तुझं सांग.
पैसे आहेत का मग सांगतो तुला.
पैसे तुला आता दिन, माझ्या बायकोच हात धरलास का सांग.
50,000 रुपये दिले तुला, तू त्याला धरला, मग काय फरक पडला?
हा एक शिकायची दिन, बायकोच हात का धरला माझ्या सांगा तू. धरला म्हणजे काय?
मग
पैसे देत नाही, काय करतो मग बघ.
असं
लायसन काढा काय तो?
ए, ए, ए.
हा, म्हणूनच म्हणलं
पैसे घेताना कुठे घेतली
अरे काय गोंधळ काय गोंधळ चाललाय?
लायसन काढा काय.
सरपंच? ह्यांना गरजा पडल्या की येते तिथं 10 5 10 द्या, 20 द्या, 50 द्या, मग पैसे द्यायचं
हा हा.
काय फुकट नाही देत, उपकार नाही करीत आईवर
काम नाही.
याच घेतात ना आमच्याकडून, याच घेतात ना.
भीती घेतात.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
नाकावटीच आहे घेत असते, मारण्याचं आहे का माहिती?
अरे मग कोण देत तुम्हाला पैसे? कोण देतो पैसे?
मस्त फुटा फुटा कुणी बी देत येत तुम्ही का
कुणी
अय सावकार सावकार,
तुम्ही लय पैसे.
नाही दिले म्हणून इथं आले.
एक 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 मिनिट, एक मिनिट. तू पैसे वेळेवर का देत नाही रे त्याचे?
देतो म्हणलं होतं की आणि वायदा नाही झाला तवर कसं काय द्यायचं आणून?
अरे वा वा वा, 4 दिवस झाला हात तोंड लपवतोय, फोन उचलत नाही.
मग घरी यायचं ना, बायकांचा हात राहणार धरायची पद्धत आहे का मग ही?
तू का नाही आला सरपंच?
होय. अहो तुम्ही हात धरला होय.
ठीक आहे ना, मी कबूल करतो चूक माझी.
तुम्ही खाली या बरं, तुम्ही खाली या तुम्ही.
एक मिनिट, पण ह्या माणसाने फोन उचलाय नको.
अहो पण तुम्हाला कळायला पाहिजे ना, तुम्ही अशा बायकांचे हात कशाला धरता तुम्ही? तुमचा व्यवहार कोणाशी आहे? एक एक मिनिट माझा ऐकून घ्या, मी काय बोलतोय.
ती बाई
तुमचा व्यवहार कोणाशी आहे?
ठीक आहे ना, त्याच्याशी
मग त्याच्या बायकोचा काय संबंध मध्ये?
दुसऱ्याच्या बाईचा का नाही धरला?
अहो तुम्ही
तिची भाषा बदलली, देत नाही, काय करायचं करून घ्या, ही पैसे घेऊन
होय.
नाही, काय पण खोटं बोलते ते.
ती बोलायसारखी सुद्धा नाही पोरगी, गरीब आहे.
लबाड्या नाही असं होय,
आता सावकार सरपंच सावकार तसा लाबड बोलतोय म्हणजे मी बोलले पैसे कधी घेतले म्हणले मग काय करीन?
हा, एवढी बोलणार सुद्धा नाही.
असं उचलून नेन उचलून, एवढं सोपं समजू नको.
काय प्रूफ आहे पैसे घेतलेला दावा बरोबर. हा
धंदा आज नाही करत मी, बाप दादापासून धंदा आहे माझा.
हा, असं असं तपल्या घरचा धंदा.
ऐका ना, हो हो सावकार, समोर सरपंच उभा आहे, जरा नीट भाषा बोला जरा. नीट भाषा.
ठीक आहे ना मग.
डायरेक्ट उचलायची मारायची भाषा करतोय बघितलं का?
हा काय म्हणतो, पैसे पैसे नाही दिलं कोट भर रुपयाला डुबन मी, असे सोडलं हे अंटू फंटू.
मग कशावर बायकोच हात धरला नसेल यांनी?
तुम्हाला दोघांना गावात ए म्हातारे थांब ना एक
ह्यानी पापी वाचताना झक मारली. हा,
अजिबात नाही,
मिनिट.
अजिबात नाही पैसे मोर भूत नाचत पैसे मध्ये.
पैसे द्यायचे. तुझ्या दारात येणार नाही परत, पैसे टाक
किती पैसे तुझे?
50,000 रुपये.
50 टिकलीसाठी एवढं बोलतोय रुबाब.
पण मग सोडून द्यायचे काय?
50 लोक कोटीवर लाखाव चलत येत आणि ह्याच काय म्हण 50.
सोडून दिलेत काय कुटीवर लाखो लोकांनी?
हा,
आले का ऑनलाईन?
ठीक आहे ना, आले ना पाच.
55 टाकलेत, 55
हो ठीक आहे सरपंच, आभार आहे तुमचे. आले.
आणि आता माझा बायकोच हात धरलेला काय त्याचं?
अरे तू पैसे दिले टायमाला, पैसे दिले असते तुम्ही हात धरला असता का?
दंड टाक.
म्हणजे हात धरलाय तुम्ही.
100% धरला ना.
हा हा
मग आता ह्याचा काय आता?
हो का धरला?
पटतो
हो का
हा
पटतो मी येतो सोबत.
धरला?
हा आता पैसे भेटले तर हानी होतो.
आपण
हा हा,
ए आई धर पलीकडे हात.
अरे
काही गरजच नव्हती. झपट त्याला चांगला.
सरपंच सांगा रे ह्यांना.
हा,
अरे तुला
सर
धर त्याला.
कळतं का बायकांचे हात धरतो वय नाही आणा तुम्ही बी
आपण सॉरी म्हणलं, चुकलं यार म्हणलं ना, चुकलं म्हणलं राव, समजा ना
माझ्या बायकोच्या पाया पडून माफी मागायची अगोदर.
सावकार.
काय राव पैसे दिले तुम्हाला एवढं तरी आता माझ्या अन्याय का?
उपकार केला काय वर केला.
अरे भाई चुकलं, माफ कर भाऊ.
हा
नीट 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 आहे भाऊ, नीट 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 व्यवस्थित माफी मागतो पाय पड.
काय आता अजून भाई? सरपंच तुम्हाला पण गरज आहे, इलेक्शन लागलं माझ्याकडे तयार, माझी बाजू घ्या राव.
तुझ्याकडं नाही आता, आता गरज नाही मला.
हा हा
10 वर्ष झाले सरपंच आहे मी. चल पाया पड तिच्या,
तुम्हाला सुद्धा पैसे दिले तर राव.
नाही, पाया पडायची नाही गरज काही.
पाया पड.
अ भाई चुकलं ना आता सांग ना ह्यांना, परत पैसे करायला लागले मग मीच आहे, दुसरं कोणी.
हा, आभाळाच्या खाली एकटाच आहे.
तुला पैसे लागले नाही पुढं मला सांग.
चालेल चालेल.
असल्या भुरट्याला काय गरज आहे मागायची परत 50 बाऱ्या कोण मागाय मोकळे मग
काय इतकं हाणतेत काय पैसे घेऊन? तुम्हाला का कोणी मदत करेन काय अशी अडचणीत?
हा, असं असं हो काय पाहिजे ह्याला.
हा मग बायांचा हात धरा तुम्ही.
गावातलं आहे ना हो,
पैसे देऊन हाणलंय काय म्हातारे बी हाणलंय मला बादा बादा.
मग
गावातलं एक एक पण आता तुम्हाला कर्ज मागायला येतंय का बघतो मी.
अहो गरज लागती सावकार सरपंच, सावकाराशिवाय कोणीच नाही मदत करायला इथं.
हा लागते लागते. हा हा, असल्या फुकट्यांच्या जवळ तरी कोणी येणार नाही
काय नाही, चला
ते अजून मी हाणाय बसली म्हातारी मला सांगा राव.
जिथं येते तरी. मग अरे दात पाडाय पाहिजे तो तुझं मुखात दात नव्हता ठेवाय पाहिजे.
तुम्ही इथून पुढं ऐका. ए म्हातारे, म्हातारे थांब, म्हातारे थांब, एक मिनिट थांब.
ए मावशी परत तुम्हाला माझ्याकडे पैसे नाहीत काही हो तुमचे
तुम्ही इथून पुढं कोणाला पैसे दिले तर नीट इज्जतीत परत घ्यायचे, आणि तू कोणाकडनं पैसे घेतले तर ते वेळेत आणि व्याजासकट व्यवस्थित ते फेडायचे. मी आता 55 दिलेत ना, दिलेत ना, ते मला 2 वर्षानंतर दे बस.
देतच नसतो.
देणार सरपंच.
नाही दिले तरी अडचण नाही मला,
नाही देणार ना.
अहो दांडगाई करतो म्हणून पैसे वसूल होते माझे, नाही तर
नाही दिले तरी अडचण नाही.
हा बघा ह्यातला दांडगावपणा.
आतापर्यंत सगळे सगळे डुबले असते. अहो खरं आहे ते.
हा ओ दात तुमच्या मुखात ठेवाय नको होता, दात पाडाय पाहिजे होतं तुमचं.
बरी उपकाराची फेड केली मला हाणून मारून चालले, तुमचं भागलं ना आता?
हा तुम्ही अन्याय केला त्याचं काय?
काय अन्याय केला का काय ती बाया माझ्या पिसाकले राव, देत नाही काय करायचं मग धरलं ना असं देत नाही म्हणलं.
हा तुम्हाला गरज होती का हात धरायची तुमच्या?
मी म्हणलं अरे बाई पैसे घेतले एवढं.
हा हा ते म्हणाय सारखीच नाही पोरगी.
माझी बायको अशी मानणारच नाही कधी.
हा आहे का माहिती?
चल रे आपलं.
ठीक आहे ठीक आहे, चला चला.
बस झाला आता, चला.
कंबार मुंडू तर आणलेला का सावकारकीचा धंदाच नाही करायचा
चल काय.
कोणाचं आहे हे?
आपल्याला परत आता. मातीत जाऊ तिकडे. लोकांना अडचण आले पैसे लय येतात, पाया पडत येत, दवाखान्यात बायकोचं दुखत आहे, आईचं दुखत आहे, आणि पैसे द्यायला टायमाला भांडण किरकिरीन मारून देतात. हे मस्त कुठंतरी एखादा मुंबई पुण्याला फ्लॅट घेतो, तिकडे पैसे गुंतवतो. कुठं या गरिबांना मदत करून या असा उलटा उद्योग. अरे पाणी फिनी आणशील का? मारला ना मला बदा बदा लोक.